आरव, सांज ठीक आहे ना? अंश आणि राज आत येत म्हणाले. त्यांच्या चेहऱ्यावरून काळजी दिसत होती. हो, ठीक आहे, आरव म्हणाला. त्याने सांजला छातीशी कवटाळलं होतं. हृदय अजूनही धडधडत होतं. त्याने तिरप्या नजरेने वीरेशकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावरचं तिरकस हसू पाहून आरवच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. नशीब काही झालं नाही, लता म्हणाल्या. हा कोण? अंशने चौकशी केली. यानेच सांजचा जीव वाचवला. Thanks बाळा, तुझे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. आभार कशाला मानता काकी? मी फक्त त्यांची मदत केली. गरजेच्या वेळेस समोरच्याला मदत केली नाही तर काय उपयोग ना? तो म्हणाला. तेही आहेच, पण तरीही. सानवी, सांजला आत घेऊन जा. तिला जरा वेळ आराम करू दे. तोपर्यंत मी पोलिसांशी बोलतो. आरव, अरे चुकून धक्का लागला असेल, आई म्हणाल्या. ते तर पोलीस इन्व्हेस्टिगेशनमध्येच कळेल ना आई. चुकून लागला असला तरी त्यांनी गाडी थांबवून सांजची मदत करायला हवी होती. हा नसता तर केवढं संकट ओढावलं असतं. यापुढे असं वागताना ती व्यक्ती 10 वेळा विचार करेल हे नक्की, आरव निक्षून म्हणाला. तो मात्र आरवचं बोलणं ऐकत होता. आरव म्हणजे सानवीचे बाबा नाहीत हे एव्हाना त्याच्या लक्षात आलं होतं. आरववर नजर ठेवायची म्हणजे सांजला जवळ करावं लागणार असं मनाशी फिक्स करून तो त्यांच्याकडे वळला. आता मी निघतो, त्यांची काळजी घ्या, तो म्हणाला. थांबा ना, असंच जाण्यापेक्षा जेवून जा. अंश, राज, तुम्ही पण जेवल्याशिवाय जायचं नाही, आई त्यांना बजावत म्हणाल्या आणि आत निघून गेल्या. जेवण आवरून आरव हातात कॉफीचा मग घेऊन गॅलरीत उभा होता. आजच्या दिवसात जे काही घडलं होतं त्यावरून हे नक्की की तो त्यांच्या जवळ येऊन पोहोचला होता. सांज सुखरूप आहे ही एक जमेची बाजू होती, पण तरीही तिला इजा पोहोचवण्यामागे तो कशावरून नसेल असा प्रश्न त्याला पडला होता. कॉफीचा सिप घेत त्याने सेनला कॉल केला. हॅलो सर, तिकडे सगळं ठीक आहे ना? हो, सध्या तरी ठीक आहे. सेन, माझं एक काम करा. मी तुम्हाला एक फोटो पाठवतो, त्याची सगळी हिस्ट्री काढून आणा. मला वाटतं तो आपल्या जवळ पोहोचलाय, आरव म्हणाला. ठीक आहे सर, मला वाटतं आपण आता युद्धपातळीवर कामाला लागलं पाहिजे, तरच तो आपल्या हातात सापडेल. तुम्ही काळजी करू नका, लवकरच तो आपल्याला सापडेल. ठीक आहे. सेन, मला वाटतं आपण परत एकदा आपल्या माणसाला सानवीची इन्फॉर्मेशन काढायला गोव्याला पाठवावं. मला वाटतं आपल्या हातून काहीतरी निसटतंय, आरव आजूबाजूला पाहत म्हणाला. ठीक आहे सर, मी कामाला लागतो, सेन म्हणाले. आरवने कॉल कट केला आणि कॉफीचा सिप घेतला. गरम गरम कॉफी पोटात गेल्यावर त्याला बरं वाटलं. आरव, तो कॉफी घेत असताना तिचा हात त्याच्या खांद्यावर पडला. बोल ना शोना, तो म्हणाला. माझ्यामुळे झालं ना हे सगळं. मला असं मनातून जाणवतंय की यामागे तीच व्यक्ती असावी जी मला व्हिडिओ पाठवते, सानवी बोलली. स्वतःला दोष देऊ नको सानवी, आयुष्यात काही घटना घडतातच. मला फक्त तुमची काळजी वाटते. आपण सध्या क्लूलेस आहोत, तो बोलला. तुम्हाला माहिती आहे, आज दुपारी मला खूप विचित्र स्वप्न पडलं होतं, असं म्हणत सानवी त्याला ते स्वप्न सांगू लागली. या स्वप्नाचा काही संबंध असू शकेल का आरव? ती म्हणाली. ते आपल्याला तुला सगळं आठवल्यावर किंवा तुझ्या बाबतीत समजल्यावर कळेल, तो म्हणाला. पण मला वाटतं की असेल. बऱ्याचदा आपल्या आयुष्यात घडणाऱ्या घटना आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये रजिस्टर होतात आणि त्याचे परिणाम किंवा बऱ्याचदा त्या घटना आपल्याला स्वप्नात दिसतात.
ती म्हणाली. डॉक्टर म्हणाले का तुला असं? तो बोलला. नाही, मी असं एका वेबसाईटवर वाचलंय. बाबांनी जर माझी फाईल दिली असती तर डॉक्टरांना माझ्यावर ट्रीटमेंट करणं सोपं गेलं असतं. ती बोलली. जे नाहीये त्याचा विचार करण्यापेक्षा जे आहे त्याचा विचार कर. सध्या तू ते कर जे डॉक्टर तुला सांगतायत. बाकीचं आपण बघू. इतका विचार करू नकोस सान्वी. तो तिला जवळ घेत म्हणाला. विचार करावा थोडीच लागतो, मनात आपोआप विचार येतो. ती त्याच्या छातीवर डोकं ठेवत म्हणाली. बरं मला सांग, आज सांजला ज्याने वाचवलं तो विरेश जोशी, त्याला तू कशी काय ओळखतेस? तो म्हणाला. आपल्या ऑफिसमध्ये न्यू जॉईन झालाय. तुम्ही अंश आणि राज गेल्यावर 2-3 नवीन मुलं जॉईन झालेत, त्यांच्यात तो देखील होता. ती म्हणाली. ओ अच्छा. आरव म्हणाला. का हो, काय झालं? ती बोलली. काही नाही, मी ऑफिसमध्ये असताना त्याला पाहिलं नव्हतं कधीच, म्हणून विचारलं. आरव म्हणाला. बरं चला झोपून घेऊ, उद्या सकाळी ऑफिस आहे. तुम्हालाही जायचंय ना? राजच्या लग्नाच्या वेळेस सुट्टी लागेल, त्यामुळे आत्ता काम आवरायला हवे. ती म्हणाली. राजच्या लग्नाची खूप एक्साइटमेंट आहे तुला? तो बोलला. हां मग, आपल्या सांजच्या लग्नात तर सगळं प्लॅनिंग मीच करणार बघा. सान्वी उत्साहाने म्हणाली. बरं कर कर. आरव हलकं हसला. दोघे बोलत बोलत आत निघून आले. उशीर झाल्याने ते झोपी गेले. राज थोड्या वेळापूर्वीच घरी आला होता. सांज सापडत नसल्याने तो आणि अंश आरवकडे गेले होते. ते आरवकडून जेवून मग घरी यायला निघाले होते. फ्रेश होऊन राज बेडवर आडवा झाला. त्याने मोबाईल पाहिला तर शुभ्राचे 2-3 मेसेज होते. त्याने घड्याळात पाहिलं तर रात्रीचे 12 वाजून गेले होते. त्याने तिला रिप्लाय केला आणि डोळे मिटून घेतले. गावावरून आल्यावर काय आयुष्य होतं त्याचं. नशिबाने अंश आणि आरवसारखे मित्र त्याच्या आयुष्यात आले होते. त्यानंतर त्याचं पूर्ण आयुष्यच बदलून गेलं होतं. तसं तो आधीपासून हुशार होता, पण आरव आणि अंशसोबत राहून तो अजून हुशार बनला होता. वागण्याचे मॅनर्स त्याच्यात आले होते. एक स्टँडर्ड सेट झालं होतं. गेले काही वर्षात जॉब करून त्याने सेव्हिंग देखील केली होती. आरवच्या सांगण्यावरून त्याने शेअर्स देखील घेतले होते. त्याचं आयुष्य बेटर बनत होतं. मध्ये पियाच्या येण्याने त्याचं आयुष्य डिस्टर्ब झाल्यासारखं झालं होतं, पण मित्रांच्या मदतीने परत सावरलं होतं. आता तर शुभ्रा देखील त्याच्या आयुष्यात आली होती. खूप डिसेंट मुलगी होती ती. परिस्थितीची जाण असणारी, हुशार, समजूतदार. आता आयुष्यात काही चूक करायची नाही हे त्याने आधीच ठरवलं होतं. तो विचार करत असताना त्याच्या रूमच्या डोअरवर नॉक झालं. एवढ्या रात्री कोण आलंय? राज बेडवरून उठत म्हणाला. त्याने सेफ्टी डोअरमधून पाहिलं तर पिया होती. ही मुलगी एवढ्या रात्री माझ्या घरी काय करतेय? तो म्हणाला. Raj please open the door, मी प्रॉब्लेममध्ये आहे राज प्लीज. ती घाबरून म्हणाली. तिचा घाबरलेला आवाज ऐकून त्याने दरवाजा उघडला. समोर पिया घाबरलेल्या अवस्थेत होती. प्लीज मला आत घे, कुणीतरी माझ्या मागावर आहे. ती म्हणाली. एवढ्या रात्री तू बाहेर काय करतेस? तो म्हणाला. ते नंतर सांगते, आधी मला आत घे. ती म्हणाली. राजने नाईलाजाने तिला आत घेतलं. आत आल्या आल्या तिने त्याला मिठी मारली. पिया, काय मूर्खपणा लावलायस तू? त्याने तिला दूर ढकललं. आजच्या दिवस मला इथे राहू दे, मी उद्या सकाळी लवकर निघून जाईल. आत्ता मला जायची भीती वाटते. ती म्हणाली.
तू विनाकारण माझ्या आयुष्याची वाट लावायचा प्रयत्न करू नकोस, समजलं तुला? राज बोलला. मान्य की मी तुझ्याशी चुकीचं वागले, पण म्हणून मला आता इथून हकलू नकोस. आजची रात्र राहू दे, माझ्या जीवाला धोका आहे. ती म्हणाली. ठीक आहे, राहा तू. राज काहीतरी विचार करत म्हणाला. तिच्या चेहऱ्यावर विजयी हास्य पसरलं. आता निर्वाणाची वेळ होती. राज पियाच्या जाळ्यात फसतोय की पिया राजच्या, हे तर येणारी वेळच ठरवणार होती. नक्की पियाच्या मनात काय होतं? आरवपर्यंत हे सगळं पोहोचणार का? राज आणि शुभ्राच्या नात्यावर काही परिणाम होणार की पियामार्फत त्या व्यक्तीची लिंक आरवला लागणार? कळेल येणाऱ्या भागात. पियाने टाकलेल्या जाळ्यात राज अडकणार का? नक्की जाळं कुणासाठी विणलं गेलंय, राज की आरव? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पुढच्या भागात मिळतील. तर पुढचा भाग बघायला विसरू नका.